मार्टीसाठी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पॅंथर आर्मीचे आक्रोश आंदोलन. अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांसाठी मौलाना आझाद संशोधन व प्रशिक्षण संस्था मार्टीच्या प्रस्तावाचा शासनाने फेरविचार करावा या मागणीकरता पॅंथर आर्मी स्वराज्यक्रांती सेनेच्या वतीने पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य सरकारचा जाहीर निषेध करीत मागणी मान्य न केल्यास राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला. पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक राष्ट्रीय नेते फिरोज मुल्ला सर यांच्या नेतृत्वाखाली आक्रोश आंदोलन करण्यात आले. यावेळी मागण्यांचे निवेदन निवासी जिल्हाधिकारी ज्योती कदम यांना देण्यात आले. अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांसाठी मार्टीची स्थापना करण्याची मागणी राज्य सरकारकडे केली होती. हा प्रस्ताव वित्तीय मंत्रालयाने अमान्य करत अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांचे उच्च शिक्षणाची दारे बंद केल्याचा आरोप यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले यांनी केला. यावेळी प्रदेश अध्यक्ष मीरा वहर, प्रदेश संघटिका ज्योती झरेकर, प्रदेश कार्याध्यक्षा सिंधुताई तुळवे, शहर उपाध्यक्ष विजय खटाळ, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष जयसिंग कांबळे, पुणे शहर अध्यक्ष संदीप शेंडगे, हसीम खान, रईस खान, मतीन मुजावर, चांदभाई बलबट्टी, भीमराव कांबळे आदी बहुसंख्य कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलांचा, महात्मा ज्योतिराव फुलांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मौलाना अबुल कलाम आझादांचा, मौलाना अबुल कलाम आझादांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? मार्टीची स्थापना, अरे मार्टीची स्थापना, अरे मार्टीची स्थापना, अरे कोण म्हणतं देत नाही? अरे जोर से बोल, अरे ताकद से बोल, अरे जोर से बोल, अरे ताकद से बोल, अरे डरता है क्या? अरे डरता है क्या? अरे लाठी लेके, अरे जूता लेके, अरे लाठी लेके, अरे जूता लेके, अरे जोर से बोल, अरे जोर से बोल, अरे डरता है क्या? अरे इस शासन पे, अरे इस शासन पे. तुमचा आवाज कमी पडतो. अल्पसंख्याक समाजातल्या मुस्लिम मुलांना सच्चर कमिटी, रंगनाथ मिश्रा, अब्दुल रहमान कमिटीने सांगितलंय की ह्या समाजामध्ये शिक्षण अजिबात नाहीये, शिक्षणाचा अभाव आहे, या समाजाला शिक्षणाला आरक्षण मिळालं पाहिजे, या समाजाचं शिक्षणामध्ये प्रगती झाली पाहिजे, म्हणून मार्टीची स्थापना करायची.
काय गैर आहे याच्यामध्ये? तुम्ही लाडकी बहिणीला पैसे देताय, तुम्ही लाडक्या भावाला पैसे देताय, ताई बरोबर आहे ना? तुम्ही सगळ्याला बजेट देताय, परंतु तुम्ही आमच्या अल्पसंख्याक समाजाच्या मुस्लिमांना, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पैसे देत नाही. म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये प्रचंड जातीवाद भरले. तुम्ही जातीच्या भावनेतनं ही सगळी भूमिका घेतली, त्यासाठी हे आंदोलन आहे. म्हणून पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीने हे आंदोलन छोटं नाहीये. तुम्हाला सांगतो, कोल्हापूर जिल्ह्यातून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. कोल्हापूर जिल्ह्यातलं माजी सरपंच, आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे जयसिंगराव कांबळे या ठिकाणी उपस्थित आहे. सांगलीवरून नितीनजी गावट.
आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी पॅंथर आर्मी स्वराज क्रांती सेना या संघटनेच्या वतीने डॉक्टर मौलाना आझाद प्रशिक्षण व संशोधन संस्था याची निर्मिती करावी आणि त्यांना 500 कोटीची तरतूद करावी या मागणीसाठी संदीपभाई शेंडगे यांच्या आणि आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय फिरोज मुल्ला सर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आंदोलन होत आहे. प्रथम या आंदोलनास विविध सामाजिक संघटना, आझाद समाज पार्टीचे आणि आपले चांदभाई बलबट्टे असतील, सांगलीहून आलेले नितीनजी गावट, त्याचबरोबर मुंबईहून मीराताईजी वहर.